शहादा नगरपालिकेत राडा. पदग्रहण सोहळ्यापूर्वीच उपनगराध्यक्षांच्या दालनावरून वाद. शहादा नगरपालिकेत नवनियुक्त उपनगराध्यक्षांचा दालनावरून वाद. भाजपाचे उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांच्या पदग्रहण सोहळ्यापूर्वीच शहादा नगरपालिकेत गोंधळ. शहादा नगरपालिकेत नगराध्यक्ष अभिजीत पाटील आणि भाजप नगरसेवक आमने सामने. नगराध्यक्ष अभिजीत पाटील आणि भाजप नगरसेवकांमध्ये शाब्दिक चकमक. उपनगराध्यक्षांच्या दालनावरून नगरपालिकेत वाद. जन्म मृत्यूचे महत्त्वाचे दस्तावेज नगरपालिकेचे कर्मचारी आणि काही अज्ञातांकडून संगमने चोरी झाल्याचा आरोप नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी केला आहे. पालिकाचा ठराव न घेता दालन खाली केल्याचा नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांचा आरोप. शहादा नगरपालिकेत नवनियुक्त उपनगराध्यक्षांच्या पदग्रहण सोहळ्यापूर्वीच राजकीय वातावरण चांगलेच तापले. उपनगराध्यक्षांच्या दालनावरून नगराध्यक्ष अभिजीत पाटील आणि भाजप नगरसेवक आमने सामने आल्यानं पालिकेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. भाजपच्या नवनियुक्त उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांचा उद्या पदग्रहण सोहळा पार पडणार आहे. भाजप नगरसेवकांनी मागणी केली होती की सध्याचे जन्ममृत्यू नोंदणी कार्यालय रिकामे करून त्या ठिकाणी उपनगराध्यक्षांचे नवीन दालन बनवण्यात यावे. मात्र याला नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी विरोध दर्शवला. यावरून जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि भाजप नगरसेवकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. या वादादरम्यान नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी एक गंभीर आरोप केला आहे. जन्ममृत्यूच्या नोंदी असलेले महत्त्वाचे दस्तावेज पालिकेचे कर्मचारी आणि काही अज्ञातांच्या संगनमतानं चोरीला गेल्याचं त्यांनी म्हटले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असल्याचंही पाटील यांनी स्पष्ट केले. शहादा नगरपालिकेत भाजपचे सर्वाधिक वीस नगरसेवक निवडून आले आहेत, तर नगराध्यक्षपदी जनता विकास आघाडीचे अभिजीत पाटील विराजमान आहेत. या सत्ता संघर्षामुळे पालिकेतील वातावरण तणावपूर्ण झाले असून आता भाजप यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. Rupesh Rajput, Nandurbar bulletin live, Shahada.
अतिशय धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. शहादा शहरातील आणि परिसरातील नागरिकांच्या अतिशय महत्त्वाचा डिपार्टमेंट असलेल्या जन्म मृत्यू विभागामध्ये काही अज्ञात इसमांनी बेकायदेशीररित्या प्रवा प्रवेश करून जन्म मृत्यूचे अतिशय महत्त्वाचे दस्तऐवज गहाळ केलेल्याची प्राथमिक माहिती मला मिळाली. प्रत्यक्ष इथं आल्यानंतर एकंदरीत असं दिसलेलं आहे की या जन्म मृत्यू विभागामध्ये जिथं शहरवासियांचे किंवा परिसरातील लोकांचे जन्माच्या मृत्यूच्या दाखल्यांची नोंद असते, इथूनच सगळ्यांचे दाखले इश्यू होतात. या अतिशय महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये बेकायदेशीररित्या लोकांनी घुसून तिथले सगळे दस्तऐवज दुसरीकडे शिफ्ट केले. कोणाला विचारून केले, कुठली प्रशासकीय ऑर्डर केली, याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पिंजारी साहेब यांना देखील कल्पना नाही. मला कळाल्यानंतर मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विचारलं, त्या अधिकाऱ्यांना देखील कुठल्याही प्रकारची जाणीव या गोष्टीची नाही. आणि म्हणून मी प्रत्यक्ष सीओ साहेबांना सांगितलेलं आहे की नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये जर बेकायदेशीररित्या लोक येऊन अतिशय महत्त्वाचे दस्तऐवज जर असे गहाळ करत असतील तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि उद्या सकाळी पहिल्या प्रहारामध्ये या गोष्टीची मोठ्या स्तरावर चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही सीओच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये प्रशासनातील अधिकारी जर कोणी याच्यामध्ये सहभागी असतील, यांनी देखील बेकायदेशीर काम केलेलं आहे. अशा ह्या सर्व बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांवर त्वरित गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी सम पी नवीन आलेली पी एस आय पाटील साहेबांनी यांच्याकडे देखील आता तोंडी स्वरूपामध्ये केलेली आहे. अधिकृत कंप्लेंट आम्ही उद्या सकाळी पोलीस स्टेशनमध्ये देणार आहोत. ही शहादा शहराच्या लोकांसाठी अतिशय गंभीर आणि अतिशय मोठा गुन्हा आहे आणि अशा प्रकारचे गुन्हे प्रशासकीय इमारतीमध्ये जर होणार असतील आणि याच्यावर प्रशासनातले अधिकारी किंवा इतर जर ऍक्शन होणार नसेल तर शहादा शहरवासियांसाठी अतिशय गंभीर बाब आहे. याची दखल मोठ्या स्तरावर घेतली जाईल. मंत्रिमंडळापर्यंत आम्ही हा विषय नेणार आहोत. जन्म मृत्यू सारखे अतिशय सेन्सिटिव्ह डॉक्युमेंट्स, एक शब्द जरी इकडच्या तिकडे झाला तरी देखील नागरिकांना किती हैराण व्हावं लागतं, असा संपूर्ण डेटा अख्खच्या अख्खं दप्तर हे दुसरीकडे ठेवण्यात आलं. ते कुठं ठेवलं, काय ठेवलं, त्याचे किती डॉक्युमेंट्स गहाळ झालेले आहेत या बाबतीमध्ये कुठलीही माहिती प्रशासनातील अधिकाऱ्यांना नाही. आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व दिवसा ढवळ्या झालेलं आहे आणि अनेक अधिकारी इथं असताना त्यांच्या समोर एवढ्या गोष्टी होत असताना अधिकाऱ्यांनी देखील काही केलं नाही. ही अतिशय गंभीर बाब सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून सकाळी आम्ही याच्या बाबतीमध्ये गुन्हे दाखल करणार आहोत. आत्ताच उच्चस्तरीय मागणी आम्ही या बाबतीमध्ये केलेली आहे. सीओ साहेब आणि संबंधित अधिकारी देखील आता इथे येत आहेत, त्यांचे देखील आपण सगळ्यांनी माहिती जाणून घ्यावी आणि या बाबतीची गांभीर्याने आपण सर्वांनी नोंद करून घ्यावी ही सांगण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना इथं बोलवलं होतं. आपण सगळे आलात, आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सव्वा सात वाजेला सायंकाळी शहादा नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष अभिजित दादा पाटील यांनी धुमाकूळ घातला. विषय उपनगराध्यक्षाची कॅबिन मिळावी नाही म्हणून कॅबिन बिगर कॅबिनचे पदग्रहण घ्यावे, मंडप टाकून बाहेर पद स्वीकारावं असं त्यांचे वैयक्तिक मत होतं. पण आम्हाला आमचे उपनगराध्यक्ष यांना सन्मानित करून कॅबिनमध्ये खुर्चीवर बसून पदग्रहण करायचे ठरले होते. तर आमचे कॅबिनचं एक काम सुरू होतं. काम सुरू असताना नगराध्यक्ष सायंकाळी सात वाजता आले आणि यांनी एवढा धुमाकूळ मचवला, एवढा धुमाकूळ मचवला, पूर्ण शहराला इथं नगरपालिकेमध्ये बोलवलं आणि नगरपालिकेत बोलून की असा आरोप केला की चोरी गेली, चोरी करून टाकली, नगरसेवकांनी चोरी केली. न वीस नगरसेवकांना ते काहीच समजत नाही, उपनगराध्यक्षांना पण ते काहीच समजत नाही. फक्त आणि फक्त नऊ नगरसेवक आणि ते नगराध्यक्ष त्यांना शहादा शहराचा विकास करायचे आहे. बाकी वीस नगरसेवकांची कोणत्याही प्रकारची व्हॅल्यू नाही आणि जागा नाही, म्हणून त्यांच्या आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो. लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित दादा हे तुमचे चुकीचे आहे असं आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित नव्हतं. आम्हाला तेरा तारखेला उद्या पदग्रहण कार्यक्रम आहे, उपनगराध्यक्षाची घोषणा आहे, तर तुम्ही आमचा अपमान केलेला आहे, त्याचा जाहीर निषेध करून माझे दोन शब्द संपवतो.